दिनांक 13/2/2025 रोजी शिवनगर चौधरपाडा गावात पाटील परिवाराकडून होळीचा उत्सव मोठ्या संख्येने परिवारासोबत साजरा करण्यात येते. तसेच 2025चे मानकरी मान्यश्री कैलास आंबो पाटील साहेब यांना देण्यात आले. तसेच त्यांना वाजत गाजत नाचत होळीच्या ठिकाणापर्यंत नेण्यात आले. मान्यश्री कैलास आंबो पाटील साहेब यांनी होळीचे पूजन करून मग होळी पेटवण्यात आली. त्यानंतर होळीच्या दर्शनास ग्रामस्थ मंडळी व पाटील परिवार मोठ्या संख्येने उपस्थिती होते. तसेच प्रमुख मान्यवर मान्यश्री सुखदेव हाल्या पाटील साहेब, मान्यश्री कृष्णा अंबो पाटील साहेब, मान्यश्री संजय सुखऱ्या पाटील साहेब, मान्यश्री संतोष आत्माराम पाटील साहेब, मान्यश्री मारुती पाटील साहेब, मान्यश्री हरिश्चंद्र पाटील साहेब, मान्यश्री संतोष जाधव पाटील साहेब, हरिभक्त परायण पांडुरंग पाटील साहेब महाराज, मान्यश्री राजेश तरे साहेब, मान्यश्री नवनाथ चौधरी साहेब, माननीय सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम, तसेच मान्यश्री संजय पाटील साहेब, मान्यश्री कैलास पाटील साहेब, मान्यश्री सुखदेव पाटील साहेब, मान्यश्री राजेश तरे साहेब व माननीय सौ वनिता जाधव मॅडम यांनी होळी व धुलिवंदनाच्याबद्दल मनोगत व्यक्त केले.
मी सर्व ग्रामस्थांना आणि नागरिकांना प्रथम मी धुलिवंदनच्या आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा. की जी शिवनगर गावची, चौधरपाडा शिवनगर गावची मानाची जी होळी आहे, ती आपले समाजाला आहे. आणि ह्या वर्षीचे मानकरी आमचे हॉटेल उद्योजक श्री कैलास आंबो पाटील आणि त्यांची सौभाग्यवती सौ ज्योत्स्ना कैलास पाटील यांना मान मिळाला. आणि त्यांनी आम्ही प्रथम त्यांच्या आम्ही घरातून निघणारी आमची होळी आहे, हा तो आम्ही वाजत गाजत आणि नाचत गाजत मुलांनी घेऊन इथपर्यंत, सर्व ग्रामस्थ इथपर्यंत घेऊन आले. आणि सर्व सुहासनी महिला मंडळींनी सर्वांनी औक्षण करून शनी मग त्यांनी आपल्या सहभाग घेऊन शनी सर्वांनी आपल्या होळीचे पाद्यपूजन बरोबर करून शनी होळीला आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे असे त्यांचे पूजन करून शनी आम्ही केलेलं आहे सर्व गोष्टी. आणि हे आम्ही अशाच पद्धतीने आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही करणार आहे. आणि सर्व ग्रामस्थ आम्ही एकजुटीने राहून शनी सर्व आम्ही आनंद लुटत आहोत. आणि कलर ते उडत होतो, जे पूर्वी आपण जे कलर लावत होतो, हे कलर केमिकल्स आहेत आणि ते शरीराला घातक असतात. आपण आता असे आहेत जे सुके कलर आहेत आणि ते कधीही पण जास्त त्याला पाण्याचा वापर करायला लागत नाही आणि ते एकदम नैसर्गिक कलर आहेत. नैसर्गिक कलर असल्या कारणाने हे कोणाला त्वचेला खराबी होत नाही. म्हणून हे सर्वांनी माझी प्रथम सांगण्याचा उद्देश असा आहे की सर्वांनी सुकी कलर लावून शनी नैसर्गिक कलर लावून आनंद त्याचा उत्सवाचा सहभाग करून शनी आनंद लुटावा. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम होली आणि धुलिवंदनाच्या सर्व ग्रामस्थांना तसेच सर्व इथे आलेल्या होली उत्सुकांना शुभेच्छा देतो की हा आजचा मान, होलीचा मान हा पाटील परिवारातर्फे आमच्याकडे आल्यामुळे या दोन पिढून पिढी चालत आलेला हा उत्सव हा पाटील परिवाराकडे असतो. त्याच्यामुळे आताचा या वर्षीची जी सेवा आहे ती माझ्याकडे आलेली आहे. यामुळे मी सर्व आमच्या समाजाचा, सर्व ग्रामस्थांचा आभार मानतो आणि सर्वांना धुलिवंदन तसेच होलीच्या शुभेच्छा देतो. सर्वांना सुख समृद्धी समृद्धी लाभो अशी होलीचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
मानविनाबद्दल कैलास पाटलाचे हार्दिक अभिनंदन आणि गावातील सर्व गावकऱ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यंदाची होली सर्वांना सुख समाधान व समृद्धीने जावी ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि धुलिवंदनाच्या दिवशी गावातील सर्व नागरिकांना तसेच लहान मुलांना कुठल्याही पद्धतीची दुखापत होता कामा नये याची सर्व नागरिकांनी तसेच गावकऱ्यांनी दक्षता पाळावी अशी माझी अपेक्षा आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही होळीचा सण मोठ्या उत्सवाने साजरा करीत आहे. त्या निमित्ताने आम्ही कैलास आंबो पाटील यांना या होळीचा मान दिलेला यावर्षी. तरी सर्व समाज किंवा गावकऱ्यांनी आपल्याला सहकार्य करून एकत्र येऊन कार्यासाठी उपस्थित राहून एकदम शोभा वाढवून त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो. तसेच ते होलीची परंपरा म्हणजे बरीचशी वर्ष गेली, आम्हाला काय आमच्या पण पहिल्यापासून ती होता होली परंपरा जी आमच्याकडे आहे तो आम्ही आता सण हे करीत आहे. असं एवढं बोलून माझ्या दोन शब्द.
मी आता एवढंच सांगेल का आपल्या गावाची जी परंपरा आहे ती चांगल्या पद्धतीची म्हणजे अशीच चालू राव अशी मी होली मातेकडे प्रार्थना करते का आमच्या गावकऱ्यांना अशी सद्बुद्धी दे का कोणाच्या काय वाद तंटा होऊ नको, अशी सद्बुद्धी दे सगळ्या लोकांना, अशीच चांगल्या पद्धतीने चालू राहू दे परंपरा, एवढंच सांगू शकते. आता याच्याबद्दल कसं आता शेवटी मी सांगेन का जे पी समजा कोणाला एलर्जी नाही झाली पाहिजे कलरमुळे, का जे समजा साधे कलर वापरा अगोदरच, म्हणजे असं पिऊन पिऊन काय धिंगाणा नका करू, एवढं सांगू इच्छितो. म्हणजे सगळ्या तरुण पिढीला सांगते का म्हणजे जे बी कराल ते बी चांगल्या पद्धतीने साजरा करा, एवढंच बोलणार.
झुली गो जाईन मी.